नमस्कार प्रेक्षकांनो, या शुभविवाह मालिकेचे रिव्ह्यू पाहण्याआधी अजून जर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, मालिका आता या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की या रागिणीला जेलमध्ये टाकलेलं असतं आणि जमानत होते, परंतु हायकोर्ट नाकारतं आणि त्यामुळे तिला पुन्हा जेलमध्ये जावं लागतं. त्याच्यामुळे सगळेजण खुश असतात, परंतु ते राजन काका घरी आलेले असतात. तिला सगळ्या गोष्टी ज्या काही कळल्यानंतर खूप मोठा मानसिक धक्का बसतो. ही असं करू शकते मला वाटलं पण नव्हतं, खरंच मला माझीच लाज वाटते. हे असं त्यांनी केलं, खाल्ल्या मिठाला जागले, असं कोण करू शकतं, असं तो स्वतःलाच मनस्ताप करताना दिसतो. आणि या सगळ्यात माझी चुकी आहे, मी वेळीच ओळखू शकलो नाही माझ्या बायकोला, असं तो बोलताना दिसतो. तेव्हा इथे आई बोलतात की अरे मी माझ्या पोटच्या पोरीला ओळखू शकलो नाही तर तू काय आहे? आणि ही बोलते, भूमी बोलते की अहो तुमची उलट मला खूप मदत झाली, तुम्ही वेळोवेळी मदत केली आणि म्हणूनच हे सगळं झाले, त्यामुळे तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. तेव्हा नाही, हे सगळं माझी चुकी झाली आणि स्वतःला या ठिकाणी तो मारून घेताना दिसतो. तेव्हा भूमी बोलते नाही नाही, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, हे सगळं तुमच्यामुळे झालेलं नाही आहे. तेव्हा तो बोलतो मग ते काय मला माहिती नाही, खरंच ती एवढी नालायक निघली, मला वाटलंही नव्हतं प्रॉपर्टीसाठी एवढ्या खालच्या थराला जाईल, पण आता मी कधीच आयुष्यात तिचं तोंड बघणार नाही, तिला माफही करणार नाही, असं बोलताना या ठिकाणी दिसतो. आणि बाकीचे पण बोलतात आम्ही स्वतः ओळखू शकलो नाही, आम्हालाही लाज वाटते त्यांची, पण आता तुम्ही मानव घेऊ नका, जे झाले ते झाले. आणि ती बोलते आता तिला जेलमधून कोणीही सोडवायचं नाही, तिचं तोंडसुद्धा बघायचं नाही, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोण नसेल, असं राजन काका बोलताना दिसतोय आणि आकाश त्याला समजवताना दिसतोय. आणि यानंतर बाहेरून मग आकाश असा आवाज येतो आणि मागे वळून पाहिल्यानंतर ही रागिणी असते आणि रागिणीला असं पाहून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. ही भूमी बोलते की ही जेलमध्ये सुटलीच कशी, हिला तर आपण कोठडीत टाकलं होतं ना, जमानत पण भेटली नाही, ही काय पोलिसांना तुरी देऊन आली काय, असं बरे बरेच प्रश्न ती विचारताना दिसते. परंतु यानंतर आकाश भूमी थांब असं बोलतो, तिला मीच सोडले, मी जी दिली कंप्लेंट आहे ती परत घेतली आहे असं सांगताना या ठिकाणी आपल्याला आकाश दिसतोय. यानंतर भूमी बोलते की हे सोडलंच कसं काय, आकाश पटकन पोलिसांना फोन कर नाही तर हे पळून जाईल. तेव्हा हा राजेंद्र बोलतो मला माहिती आहे मला कोणी सोडवलं आहे, मला काय पोलिसांनी स्वतः सोडलेलं आहे आणि कोणी सोडलं काय केलं मला चांगलं माहिती आहे आणि मला आकाशने सोडलं असं बोलते, मीच कंप्लेंट मागितली असा आकाशही बोलतो. तेव्हा ही पुढं जाते आकाशला भेटायला, तेव्हा हा राजन काका बोलतो थांब, एक पाऊल सोड आकाशच्या पुढे टाकू नको, तुझी काळी सावली त्याच्याजवळ पडायला नको. तेव्हा मी त्याची आई आहे आणि बरेच बोलबचन टाकताना दिसते. आई आई शब्द बोलायची लाज वाटते का, त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, नवनवीन कटकारस्थान केले आणि तू आई बोलते का? आणि यानंतर भूमी पण बोलते तू केस मागं घेतलीस कशाला, तू खोटं बोलते. तेव्हा नाही, मी केस मागं घेतली. आणि बाकीचे जे काही असतात त्याचा भाऊ तो पण बोलतो की मी स्वतः मुलगा आहे याचा, तरीसुद्धा मी स्वतः बोलतोय हिला घरातून हाकलून द्या, इथं ठेवू नको. तेव्हा दुसरा मोठा मुलगा जो रागींच्या बाजूने असतो, तुला लाज वाटते का, तू तुझ्या आईबद्दल बोलते? तेव्हा तो बोलतो मला लाज खरंच वाटते, मला वाटलं कर्तबगारीच्या जीवावर हिने मला शिकवले, पण हा सगळा पैसा कुठून आला आहे ते मला कळले, मला हिला बघायची इच्छा नाही. आणि इथे आजी पण बोलते ही माझी स्वतःची मुलगी आहे, तरीसुद्धा मी बोलतो की हिला इथून हाकलून दे, पोलिसाच्या हवाले कर, हिचं तोंड बघायचं नाही, असं सगळेजण या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसतात. तेव्हा मग मला माहिती आहे मला कोणी सोडवलं, या आकाशने मला सोडवलं आहे, कारण मी त्याची आई आहे ना, तिला माहिती आहे त्यांनी मला एक संधी दिली, मला एक चान्स देतो आहे, खरंच मी हात जोडून तुझी माफी मागते, असं या ठिकाणी बोलताना दिसतोय. आणि मग इथे तो दुसरा भाऊ पण बोलतो की हे बघ ना, जर आकाशने जर माफ केले ना, मग तुम्हाला एक संधी द्यायला काय गरज आहे, एक संधी द्या ना. तेव्हा तू काय बोलूच नको. भूमी बोलते की मग आकाश ह्या बाई कधीच सुधारणार नाही, आत्तापर्यंत तिने मग खूप मोठमोठे कट कारस्थान केले, खूप काही गोष्टी केल्यात आणि ही बाई सुधारणार नाही आणि तू अजून एक संधी द्यायचं ठरतोय. आणि मग ही रागेने त्याच्या हातापाय पडते, प्लीज मला माफ कर, एक संधी दे. तेव्हा तो बोलतो ए बाई उठ, आणि मग सांगते की हिला उठाय सांगा, नाहीतर मला जे काही बोलायचं आहे ना ते बोलायचं राहून जाईल, आधी उठाय सांगा. मग ही रागिणी या ठिकाणी उठताना दिसताना आकाशने का कशासाठी कंप्लेंट मागितली ते सगळं सांगतो आणि दिसतो आणि या मग रागिणीला सगळं सत्य सांगतो तो या ठिकाणी. आणि इथे ही रागिणी बोलतो प्लीज मला एकदा आई म्हण ना, माझं खरंच खूप चुकलं, मला माफ कर, मला आई म्हण ना. तेव्हा हा आकाश बोलतो गबस, मी काय ऐक नाही, तुला आई सोड, आत्या बोलायची पण मला लाज वाटते, तू आई म्हणण्याला कलंक आहे, बरंच या ठिकाणी बोलताना दिसते, हे सगळं करताना तुला लाज वाटली नाही का? तेव्हा आकाश बोलतो अरे तू केस मागितले ना, एक तरी संधी आता दे तिला, काय वेळ जाते. तेव्हा तू शांत बस, काय बोलू नको असं बोलताना दिसते. ही प्लीज मला एकदा आई बोल ना, असं रागिणी सारखं सारखं या ठिकाणी बोलताना दिसते. परंतु यानंतर मग तो बोलतो आता मी जे काय बोलतोय ते ऐक, तुला हे बाहेर काढण्यामागे माझा दोन हेतू असतो. सगळ्यात पहिला हेतू तो म्हणजे हे सगळं आपल्या इथं कोर्ट केस उभी राहणार आहे आणि या ठिकाणी तू जे काही केले ना ते आई बनण्याच्या नावाला कलंक आहे आणि जे तू गुन्हा केला आहे त्याच्यावर कोर्टाच्या दरबारात शिक्षा होऊ शकत नाही असं तो बोलताना दिसतो. कोणताच कोर्ट याला शिक्षा देऊ शकत नाही, एवढा मोठा तो गुन्हा केला आहे. आणि बरंच तो या ठिकाणी बोलताना दिसतो आणि पुढे बोलतोय दुसरी गोष्ट, आता कोर्टात केस उभी राहणार आहे, ती न्यूज पाहिली ना भूमी तू, आपल्या गारमेंटचं भविष्य धोक्यात आहे, संस्कार धोक्यात आहे, सगळं धोक्यात आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा मी विचार करून हा निर्णय घेतला आहे आणि काही करून आता उद्या केस कोर्टात उभे राहिलो आपल्यालाच त्रास होईल, म्हणून मी ही केस मागितली. आता हिला शिक्षा मीच देणार आणि नात्याच्या दरबारातच देणार, असा हा आकाश भूमीला आणि सगळ्यांना सांगताना दिसतो. त्यावेळेस प्लीज मला माफ कर, माझं चुकलं असं रागिणी बोलत असताना त्याचा भाऊसुद्धा या ठिकाणी साथ देत नाही आणि इथे त्याचा पोरगा मध्ये मध्ये बोलतो, पूर्णा पण बोलते, पण कोणी तिचं ऐकत नाही. शेवटी हा बोलतो, आता मला जे काही करायचं ना ते मी इथंच करणार. तुला काय वाटलं, तुला जेलमधून सोडलं म्हणून तुला इथे या घरात थाराय नाही. तुला या घरातून, महाराजन प्रॉपर्टीमधून आणि सगळ्या गोष्टीतून मी बेदखल करतोय. पुन्हा या ठिकाणी तू तोंड तुझं दाखवू नको, असं हा आकाश त्या रागिणीला सांगताना दिसतो आणि घरातून धक्के मारून हकलताना सुद्धा बॅग घेऊन आपल्याला दिसतोय आणि त्याला सांगतो, परत तुझं तोंड बघायचं नाही, परत तोंड दाखवू नको. महाजनांचा, तुमचा, आमच्या सगळ्या कुटुंबाचा तुझा अधिकार गमावलाय तू, असं बोलतो तो. आणि ही पूर्णा आणि त्याचा नवरा त्याचा मुलगा खूप बाजू घेतो, प्लीज एकदा माफ कर, त्याला संधी दे, असा हात जोडून पाय पडतो. पण हा आकाश काय ऐकत नाही, कोणी ऐकत नाही. नंतर भूमीला सगळं समजतं की ह्याने जी केस मागितली याचं खरं कारण काय आणि का ह्याने केस मागितलं आहे. आपल्या कंपनीच्या रेप्युटेशनसाठी त्यांनी हे सगळं केलं. त्यामुळे भूमी काही बोलत नाही. आणि मग ही रागिणीची जी कपड्यांची बॅग आहे ती भरून ठेवली असते, ती डायरेक्ट बॅग घेऊन ही बाहेर फेकून हे रा रागिणीला बोलताना दिसतं, आता तुझे अस्तित्व संपलं, तुझं आमचं काय संबंध नाही, पण एक गोष्ट ना तू लक्षात ठेव, यापुढे कधीही तू आमच्या कुटुंबाला आकाशशी किंवा माझ्याशी किंवा कोणत्याही सदस्याला जर धक्का लावायचा प्रयत्न केला, कुठलंही नवं कटकारस्थान केलं आम्हाला बरोबर करण्यासाठी, तर मी इथे मध्ये उभे, माझ्याशी पंगा घ्यायचा नाही, माझ्यापेक्षा वाईट कोण नसेल, असं धमकीच एक प्रकारे ती रागिणीला देऊन घराच्या बाहेर हकलताना दिसते. पण प्रेक्षकांना ही जेलमध्ये सडलेली असती तर बरं झालं. आता ही बाहेर निघले म्हटलं पुन्हा तिच्या मुलामार्फत, सुनामार्फत नवनवीन कटकारस्थान महाजनच्या घरी ती करताना तुम्हाला या ठिकाणी नक्की शंभर टक्के दिसणार आहे. त्यामुळे पुन्हा आकाश आणि भूमीच्या आयुष्यामध्ये नवनवीन वादळसुद्धा या तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्यामुळे आता पाहू नक्की या मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळणार आहे. त्यामुळे अशाच मालिकेचे नवनवीन प्रोमो रिव्ह्यू आणि नवनवीन अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.